अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बाजूला असलेलं बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुम्ही माझी आठवण काढता, पण बाळा तुला हे माहीत नाही की जो भक्त माझे हे पवित्र शब्द ऐकतो आणि अनुभवतो त्याच्या पाठीशी मी सदैव उभा असतो. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकटसमयी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात ते माझे स्वामी. स्वामी सदैव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेथे माझे नाव आहे तेथेच मी आहे. स्वामी भक्त असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन कलश आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला स्पर्श करायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या कलशला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, ज्या लोकांनी तुम्हाला आपलं मानून सोडून दिलं त्या लोकांचे नेहमीच आभार माना, कारण त्या लोकांमुळेच तुमच्या लक्षात येईल की आपली वाटणारी प्रत्येक गोष्ट आपली नसते. एका गोष्टीवर नेहमी भरोसा ठेवा, देव जेव्हा दुसरा दरवाजा उघडत नाही तोपर्यंत पहिला दरवाजा बंद करत नाही. खऱ्या माणसाचं व्यक्तिमत्व मिठासारखं असतं. जेव्हा तो बरोबर असतो त्यावेळी कोणाचेही त्याच्याकडे लक्ष नसतं आणि तो जेव्हा बरोबर नसतो तेव्हा सगळ्याच गोष्टीची चव बिघडून जाते. बोललेले शब्द, गेलेली वेळ आणि तुटलेला विश्वास कधीही परत येत नाही. कोणत्याही व्यक्तीबद्दल मत बनवण्यापूर्वी त्यांच्याबरोबर एकदा नक्की बोलून पहा, कारण दुसऱ्यांनी सांगितलेली गोष्ट बऱ्याचदा अफवा असते. ज्यांच्याजवळ आपले लोक असतात ते त्यांच्याबरोबर भांडण करत असतात, पण ज्यांच्याजवळ आपले लोक नसतात ते त्यांना भेटण्यासाठी तळमळतात. म्हणून कधीही जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीची कदर करायला शिका, कारण वेळ आणि व्यक्ती परत येत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ आली की ती पूर्ण होते. कोणतीही व्यक्ती फक्त एकाच गोष्टीमुळे एकटी पडते, जेव्हा त्याचे स्वतःचे लोक त्याला साथ देणं सोडून देतात. आयुष्यामध्ये नेहमी खुश राहायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं तुमच्या रडण्यामुळे कोणालाही फरक पडत नाही. ज्या व्यक्तीचं मन स्वच्छ असते, दुनिया त्याच लोकांना जास्त रडवते. भरोसा नसेल तर स्वतःला पहा.
मोठ्या लोकांबरोबर नातं ठेवलं तर फक्त सल्ला मिळेल, पण स्वतःच्या लेवलवाल्यांबरोबर नातं ठेवलं तर ते अर्ध्या रात्रीसुद्धा तुमच्या संकटाच्या वेळी मदत करतील. तुम्हाला आयुष्य मिळालं आहे तर काहीतरी ध्येय ठेवा. फक्त श्वास घेत वेळ वाया घालवणे आयुष्य नसते. हे जग फक्त आनंदामध्येच तुमची साथ देतं, म्हणून तुमचे अश्रू आणि दुःख नेहमी लपवून ठेवा. नातेवाईक तुम्हाला म्हणतात आयुष्यामध्ये खूप प्रगती करा, पण मनात विचार आला की नातेवाईक तुमची प्रगती सहन करू शकतील का? जगामध्ये सगळ्यांबरोबर भांडता येतं, पण आपल्या लोकांसोबत भांडता येत नाही, कारण त्यांच्याबरोबर जिंकायचं नसतं तर जगायचं असतं. जर तुम्हाला कोणी समजून घेत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण चांगली पुस्तकं आणि चांगले लोकांना समजून घेण्यासाठी डोकं लागते. विश्वास ठेवा, जेव्हा तुम्ही कोणाबरोबर काहीतरी चांगली गोष्ट करता त्यावेळी तुमच्यासाठी देखील कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असते. कोणाचंही मन दुखवणं समुद्रामध्ये फेकलेल्या एका दगडासारखं आहे. तो दगड समुद्रामध्ये किती खोल जाईल याचा अंदाज लावणं अवघड आहे. स्वतःला नेहमीच कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुंतवून ठेवा, कारण कामामध्ये गुंतलेल्या माणसाला दुःखी होण्यासाठी वेळच मिळत नाही. ज्यांना समजून घ्यायचं नसतं त्यांना जगभरातले सगळे ग्रंथ दिले तरीही त्यांना समजत नाही, आणि ज्यांना समजून घ्यायचं असतं त्यांना शांत राहिले तरीही सगळं समजतं. जगामध्ये फक्त पैसे असल्याने कोणीही श्रीमंत होत नाही, तर स्वभाव चांगला असेल आणि मन चांगलं असेल तर त्या व्यक्तीपेक्षा श्रीमंत कोणीही नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एक नंबरच्या कलशला स्पर्श केला आहे. पायाला झालेली जखम सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम समजूतदारपणे आयुष्य कसं जगायचं ते आपल्याला शिकवते. दुश्मन तेव्हाच सफल होतात जेव्हा त्यांच्या मागे आपल्याच कोणाचा तरी हात असतो. वेळेनुसार स्वतःला बदला किंवा वेळच बदलावा. अडचणींना दोष देऊ नका. प्रत्येक परिस्थितीमध्ये चालायला शिका. उगवता सूर्य आणि पडणाऱ्या घोड्यांचा फोटो घरामध्ये लावून सफलता मिळत नाही, तर सफलता आणि यश मिळवण्यासाठी सूर्य उगवायच्या अगोदर उठायला लागतं आणि घोड्यासारखं पडावं लागतं, तेव्हा कुठं आपल्याला यश प्राप्त होतं. लोकांच्या वाईट वागण्याला तुम्हीच उत्तर देत बसला तर वेळ काय करणार? त्यामुळे थोड्या काळासाठी गप्प राहा, वेळच त्यांना उत्तर देईल. लोकांना बदलताना पाहून तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. जे बदलले आहेत त्यांच्या आयुष्यापासून दूर जा. जे मनाने चांगले असतात, स्वार्थी लोक त्यांचा खूप जास्त फायदा घेतात.
ज्या व्यक्तींना तुमच्या शब्दाचे महत्त्व नाही अशा व्यक्तींसमोर गप्प राहणंच चांगलं असतं. पाण्याला तुम्ही कितीही गरम करा, पण तो थोड्या वेळाने त्याचा मूळ स्वभावातच तो येत असतो, म्हणजेच थंड होतं. त्याचप्रमाणे माणसाला कितीही राग येऊ द्या, थोड्या वेळाने तो त्याच्या मूळ स्वभावातच येतो, म्हणजेच शांत होतो. त्यामुळे तुम्हाला कितीही राग येऊ द्या, थोडा वेळ शांत राहा, तुमचा राग शांत होईल. पाण्यामध्ये पडल्याने कोणाचाही मृत्यू होत नाही. मृत्यू तर तेव्हाच होतो जेव्हा त्याला पोहता येत नाही. देव आपल्याला कधीच शिक्षा करत नाही. देव आपल्याला कधीच शिक्षा करत नाही. आपली कर्मच आपल्याला शिक्षा देतात. त्यामुळे कर्म नेहमीच विचार करून केले पाहिजे. चांगल्या कर्माचं फळ चांगलं आणि वाईट कर्माचं फळ हे वाईटच मिळत असते, हेच लक्षात ठेवून आपले कर्म करत राहायचं. ज्याप्रमाणे कोळशाला कितीही वेळ तुम्ही दुधामध्ये बुडवून ठेवले तरीही तो पांढरा होत नाही, त्याचप्रमाणे काही लोकांबरोबर तुम्ही कितीही चांगलं वागा, ते कधीच तुमची कदर करणार नाही. अहंकार आणि संस्कारामध्ये फरक असतो. अहंकार दुसऱ्यांना कमी लेखून खुश होतो आणि संस्कार समोरच्याला इज्जत देऊन खुश होतो. लोक सोडून जातील या विचाराने कधीही घाबरू नका. घाबरा या विचाराने की लोकांचा विचार करता करता तुम्ही स्वतःलाच हरून बसाल. ज्या माणसाच्या वाट्याला प्रमाणापेक्षा जास्त दुःख येतं तो माणूस रडत नाही तर शांत होतो. यश मिळाल्यानंतर मिठाई मागणारे लोक तेच असतात जे अडचणीच्या वेळी हिंमत द्यायला पण उभे राहत नाही. जीवनात या गोष्टीला महत्त्व नाही की तुम्ही आयुष्यामध्ये सफल आहात की नाही, तर महत्त्व या गोष्टीला आहे की तुमच्यामध्ये जेवढे टॅलेंट आहे तेवढे तुम्ही सफल आहात का. आयुष्यामध्ये कधी अशा माणसांबरोबर नातं तुटलं तर वाईट वाटून घेऊ नका जी व्यक्ती चूक मान्य करत नाही आणि त्या चुकांसाठी तुम्हाला दोष देते. जीवनामध्ये एकटं राहण्याची सवय पण लावून घ्या, कारण माहीत नाही कोण कधी कुठे साथ सोडून निघून जाईल. कोणत्याही व्यक्तीला धोका देऊन असा विचार करू नका की तुम्ही खूप चालाक आहात. फक्त एवढाच विचार करा की त्या व्यक्तीला तुमच्यावर किती विश्वास होता. बुद्धिमान माणूस स्वतः आणि देवाशिवाय कोणावरही अवलंबून राहत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर भेटूया अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.